अध्याय 30वा. तो रागाने पत्नीला म्हणाला की चारी आश्रमात गृहस्थाश्रम हा श्रेष्ठ आहे. असे असताना तू तीन मुलगे व्यवहारात निरुपयोगी करून ठेवले आहेस. आता निदान या अलर्काला तरी भ्रष्ट करू नको. तिने सांगितले की राजाला जरी विपरीत वाटले तरी तिने तिघा पुत्रांना वेदप्रणीत अशा योग्य मार्गावरच चालवले आहे. त्यांच्यामुळे सर्व वंशाचा उद्धारच होईल. पण राजाच्या इच्छेप्रमाणे ती अलर्काला सकल विद्या संपन्न करील. राजा आनंदाने निघून गेल्यावर तिने दत्तात्रेयाची प्रार्थना केली की प्रारब्ध योगामुळे हा पुत्र 66,000 वर्ष राज्य करील. नंतर मात्र दत्ताने त्याला पदरी घ्यावे. मग तिने अलर्काला सर्व प्रकारचे व्यवहार उपयोगी शिक्षण दिले. ते पाहून राजा समाधान पावला. अलर्क वयात आल्यावर त्याने अनेक विवाह केले. राजाने त्याचा युवराज्याभिषेक केला आणि वनात जाण्याचे ठरवले. राणी मदालसेने त्याच्यासोबत जाण्याची तयारी केली. तिने अलर्काला एक पेटी पूजेत ठेवण्यासाठी दिली आणि सांगितले की जेव्हा शत्रू प्रबळ होतील तेव्हा ही पेटी उघड आणि त्यात मी लिहिले आहे तसा वाग. अलर्काचा राज्यकारभार सुरू झाला. अशा प्रकारे 66,000 वर्ष निघून गेली. तेव्हा त्याचा थोरला भाऊ सुबाहू येऊन त्याने राज्यातील आपला हिस्सा मागितला. त्याला अलर्काने नकार दिला. उलट आपले खाऊन कृतघ्न झाल्याबद्दल त्याला दूषणे दिली. मग सुबाहू उठून तडक निघाला. तो थेट काशीराजापाशी गेला. सुबाहूने काशीराजापाशी मदत मागितली. काशीराजा प्रथम अलर्कापाशी गेला आणि त्याने मध्यस्थी करण्याचा प्रयत्न सर्वोपतरी करून पाहिला. पण अलर्काने स्पष्ट शब्दात नकार दिला व युद्ध करून वाटा घ्यावा असे सुचवले. परिणामी सुबाहू व काशीराजा यांनी आक्रमण केले. युद्धाला तोंड लागले. अलर्काने पराक्रमाची शर्थ केली, पण सुबाहूची योगशक्ती काशीराजाच्या मागे असल्याकारणाने अलर्काचा दारुण असा पराभव झाला. नगरी उद्ध्वस्त झाली. मंत्री, सेनाधिकारी वगैरे सर्व शत्रूला शरण गेले. तेव्हा अलर्क घाबरला व अंतर्मुख झाला. त्याच्या मनाला पराजयाचे शल्य फार टोचू लागले. अशा परिस्थितीत त्याच्यासमोर एकच मार्ग होता व तो म्हणजे राज्य सोडून देऊन वनवास पत्करणे.